Combine दोन हजार चोवीस जाहिरातीची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत. दोन हजार चोवीस साठी किती जागा येणार, जाहिरात कधी येणार, पूर्वपरीक्षा कधी होणार, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण गेली काही महिन्यापासून याचा फॉलोअप घेत आहोत. आपण आयोगाकडनं आर टी आयच्या माध्यमातून माहिती जाणून घेत आहोत, तुम्हाला ही माहिती मी देत आहे. सो सगळेच या जाहिरातीसाठी प्रतीक्षेमध्ये आहे. बिफोर that, याची जर तुम्ही तयारी करत असाल ह्या पदासाठी किंवा combine गट ब आणि गट क साठी, तर इग्नाइट अकॅडमीची सव्वीस फेब्रुवारीपासून एक बॅच आपली चालू होते. ही तिसरी बॅच असणे अर्जुन बॅच, सात हजार नऊशे नव्याण्णव plus G S T. Ignite अकॅडमीच्या ॲपला लगेच डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा खाली या स्क्रोल पट्टीवरील नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो, ही जाहिरात कधी येणार? तुम्ही जर आयोगाचं टेंटेटिव्ह शेड्यूल जे असतं, जर त्या प्रत्येक महिन्याला ते अपडेट करत असतात, ते शेड्यूल जर तुम्ही जर बघितलं त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की जी कंबाईंड अराजपत्रित गट ब ची परीक्षा आहे, गट ब गट क ची, ज्यामध्ये टोटल दहा वेगवेगळे पदं आहेत. ह्या दहा वेगवेगळ्या पदांमध्ये चार पदं जी आहेत ना ही गट ब ची आहे आणि उरलेली सहा पदं जी आहेत ती गट क ची आहे. यासाठी कंबाईनची पूर्वपरीक्षा एकत्र होते आणि मुख्य परीक्षा मात्र वेगवेगळी होते. मग ही पूर्वपरीक्षा याची जाहिरात कधी येणार आहे? तुम्ही जर बघितलं तर जाहिरात कधी येणं अपेक्षित आहे, तर ही फेब्रुवारी महिन्यामध्ये, म्हणजेच आत्ता जो महिना चालू आहे ह्या महिन्यात जाहिरात येणं अपेक्षित आहे. जवळपास हा म्हणूया की निम्मा महिना संपून गेला पण जाहिरात अजून आलेली नाहीये. पण त्यात अजून मुद्दा हा समोर येतो की बरेच विद्यार्थी म्हणतात, सर निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये जाहिरातीमध्ये इश्यू येऊ शकतो का, जाहिरात येणार नाही ना, येईल का, या संदर्भात संभ्रम आहे. पण तुम्ही निवडणूक आयोगाचं जे पत्रक जर बघितलं स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातलं, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या एक्झाम ऑलरेडी शेड्युल्ड आहेत, ज्यांचं वेळापत्रक ऑलरेडी तुम्ही डिक्लेअर केलेलं आहे त्या एक्झाम होतील. पण नव्याने काही जर वेळापत्रक तुम्हाला डिक्लेअर करायचं असेल तर ह्या कालावधीमध्ये आचारसंहितेच्या कालावधीमध्ये घेता येत नाही. आचारसंहिता ही साधारणतः पंचेचाळीस दिवस अगोदर लागते. साधारणतः मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जास्तीत जास्त आचारसंहिता लागणार. दुसऱ्या आठवड्यात पकडा तुम्ही आचारसंहिता लागेल. सो तुमच्याकडे वेळ अजून आहेच, फेब्रुवारीचे दहा दिवस बाकी आहे, मार्चचे कदाचित पहिले दहा दिवस मिळू शकतात. सो माझ्या माहितीप्रमाणे ही जर शेड्यूल्ड आहे, जी ॲड येणं अपेक्षितच आहे, तर ही जाहिरात आत्ता पुढच्या आठवड्यापर्यंत म्हणजे किंवा पुढच्या दहा दिवसात ही जाहिराती यायलाच पाहिजे, येईलच. सो तुम्हाला एक सांगायचा उद्देश हा आहे की दहा दिवसात ही जाहिरात येणारच आहे, पण तुम्ही तयारीत असालच किंवा नसाल तर तयारीला लागा. तो फेब्रुवारीमध्ये ही ॲड येणं अपेक्षित आहे. जर ही जाहिरात जर पुढच्या महिन्यात गेली तर ही पुढच्या महिन्यात गे-, गेलीच तर तीही अगदी लवकर येण्याचे चान्सेस आहे. का?
कारण तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता लागेल त्या कालावधीमध्ये शासनाला सरकारी नोकर कर्मचाऱ्यांना सगळी कामं वेगळी लागतात, आचारसंहितेमध्ये वेगळी वेगळी कामं असू शकतात. सो त्या अनुषंगाने ही जाहिरात एम पी एस सी सुद्धा हे लक्षात घेऊन जाहिरात देऊ शकते, लवकर देऊ शकते. कारण अपेक्षित आहे एम पी एस सीचे पाठीमागचे रिझल्ट पण फार पेंडिंग आहेत किंवा बरेच, जसं की आता पी एस आय दोन हजार एकवीसचा त्यांचा इंटरव्ह्यू अजून पेंडिंग आहे, एकवीसची जाहिरात इंटरव्ह्यू पेंडिंग आहे, बावीसच्या मुलांचा मेन्सचा रिझल्ट लागणं अपेक्षित आहे. ह्या सगळ्या गोष्टी पेंडिंग आहेत. So M P S C प्रयत्न करते की मागचं खड्डे बुजवता बुजवता परत खड्डे पडू नये. So M P S C recently कार्यभार थोडा थोडा म्हणलो मी, थोडा शब्द जाणून बुजून वापरतो, ओके ओके मध्ये चालू आहे. सो ही जाहिरात ह्या पुढच्या दहा दिवसात येणं अपेक्षित आहे. आता दुसरा मुद्दा, मग याची मेन्स कधी, तुम्हाला हे सगळं माहितीच आहे, सप्टेंबरमध्ये मेन्स असणार आहे. की किती जागा येऊ शकतात तिथे. बघा सद्यस्थितीत काय आहे, सद्यस्थिती आपण जर लक्षात घेतली जानेवारी एंडपर्यंतची, तर जानेवारी एंडपर्यंत अपेक्षित आपल्याला जागा होत्या टोटल जागा चार हजार पाचशे. हे जे चार हजार पाचशे vacancy आहे याचं मागणी पत्र म्हणूया किंवा ह्या रिक्त जागा ज्या आहेत ना, ह्या रिक्त जागा आहेत चार हजार पाचशेचं मागणी पत्र म्हणूया आपण त्याला, जे एम पी एस सीकडे ऑलरेडी गेलेलं आहे. बघा आता जितकी माहिती हंड्रेड पर्सेंट ट्रूली म्हणत नाही मी, पण जेवढी माहिती मला काढता आली माझ्या सोर्सेसच्या माध्यमातून, तर त्यातनं अशी माहिती पुढे येते की साडेचार हजारसाठी ही जागा ही ॲड येणारच आहे. साडेचार हजारामध्ये वेगळी पदं असणार आहे, म्हणजे पी एस आयची वेगळी, एस टी आय वेगळी, एस ओ वेगळी, क्लर्कची वेगळी. माझ्या माहितीप्रमाणे एस ओची जी पदसंख्या आहे ती तीनशे वीस पर्यंत येऊ शकते. नंतर पी एस आयची मागणी पत्र जर बघितलं तर हे खूप मोठ्या संख्येने, पण I think so सगळेच भरल्या, म्हणजे किती जागा रिक्त आहे तर भरपूर जागा रिक्त आहे, पण ॲटलिस्ट दोनशे प्लसची जाहिरात ही येऊ शकते. एस टी आयचं मागणी पत्र अडुसष्ट गेलं आहे, पण हे वाढून जाऊ शकतं हंड्रेड प्लसमध्ये. इथे तीनशे वीस प्लस एस ओच्या. बाकी जर बघितले आता वन बाय वन एवढं मी सांगू शकत नाही, पण क्लेरिकलच्या जवळपास आत्तापर्यंतच्या जागा ज्या गेलेल्या आहेत रिक्त पदांच्या त्या पंधराशे आहेत, त्या अजून वाढणार, म्हणजे अजून वाढू शकतात. आणि आपल्याला माहिती आहे की ह्या जागा मेन्सची जाहिरात येण्याच्या अगोदरपर्यंत वाढू शकतात, म्हणजे मेन्स जेव्हा येईल तेव्हा, जसे की सप्टेंबरमध्ये मेन्स आहे, साधारणतः ऑगस्टमध्ये किंवा जुलैमध्ये जर ॲड आली, मेन्सची ॲड येईल, मेन्सच्या ॲडच्या वेळेस जागा वाढू शकतात. सो इथे लक्षात घ्या, तुम्ही एक लक्षात घ्या की सद्यस्थितीमध्ये साडेचार हजार प्लस जागांसाठीच्या ही अपेक्षित जाहिरात येणं अपेक्षित आहे, म्हणजे साडेचार हजार प्लस जागांसाठी. आता यात अजून वाढ होणार का? येस, अजून वाढ होणार आहे, पण सद्यस्थिती तुम्ही अपडेट मी तुम्हाला देऊ इच्छितो की ह्या जागा एवढ्या रिक्त साडेचार हजारची ॲड येणारच आहे. बाकीच्या काही अजून येणं अपेक्षित आहे बाकीच्या पदांसाठीच्या, सो वेट करूया याचा. पण तुम्ही बऱ्याच जणांचे प्रश्न मला नेहमी असतात, नेहमी टाकतात सर याच्यासाठी काहीतरी करा, हे हे याच्याबद्दल सांगा, हे खरंच येणार आहे का, आचारसंहिता लागेल, निवडणूक लागेल तर मग कसं होईल सर, होईल का? सो त्या अनुषंगानेच एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी प्लॅन केला आणि सांगण्याचा उद्देश हा आहे की तुम्ही निगेटिव्ह न होता पॉझिटिव्ह राहा. ही ॲड येणारच आहे, ॲड येणार आहे. ॲड आल्यानंतर मात्र वेळ कमी मिळतो, तुम्हाला मी नेहमी सांगत असतो, ॲड आल्यानंतर तयारी करण्यापेक्षा ॲड येणारच आहे, भले काही लेट झाली तर काही हरकत नाही, त्यामुळे तुम्ही अभ्यास काय थांबू नका, अभ्यास चालू ठेवा.
रिसेंटली सरळ सेवेतनं किंवा रिसेंटली एक्झाममधून बरेचसे विद्यार्थी बऱ्याच ठिकाणी आता सिलेक्ट झाले, निवड झाली आहे, म्हणजे पात्र आहेत ते निवड झालेले आहेत. सो तिथे स्पर्धा थोडी अजून कमी होऊ शकते, पण असं अजी अजिबात तुम्ही गैरसमज गृहीत धरू नका की ॲड आल्यावर अभ्यास करू तुमची कॉम्पिटिशन कमी होणार आहे. पण फ्रेशर जे विद्यार्थी असतात ना ते सुद्धा तुमच्यावर नक्कीच स्पर्धा करू शकतात, कारण ते फ्रेशर आहे. सो चांगली स्पर्धा त्यांच्यावर पण तुम्ही करू शकता, त्यांच्यावर होऊ शकते. सो आणि काही बरेचसे विद्यार्थी कदाचित सरळ सेवेतनं सिलेक्ट जर झाले असेल पण त्यांना जर यापैकीच गट बचं किंवा गट कचं पद पाहिजे असेल तर नक्की ते प्रयत्न करणार आहे. So competition as it is असणारच आहे, हे गृहीत धरा तुम्ही. हा सरळ सेवेतनं जे विद्यार्थी सिलेक्ट झाले तिथे मात्र आता बरेच जण बऱ्याच ठिकाणी कॉम्पिटिशन कमी होऊन गेली, बऱ्याच जणांनी ऑप्टिंग आउटचा ऑप्शन वापरला आहे. सो मला असं म्हणायचं आहे की साडेचार हजार प्लसची जाहिरात आहे, तयारीत राहा, अजिबात निगेटिव्हमध्ये जाऊ नका, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. एक्झाम ॲड येणार आहे, त्यासाठी बरेचसे विद्यार्थी आता माझ्यावर कनेक्ट आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा महिन्यातनं काउन्सिलिंग पण चालतं, बऱ्याचशा विद्यार्थ्यांशी बोलणं होतं, आमच्या बॅचचे विद्यार्थी आहे त्यांच्यावर पण माझं बोलणं होतं, त्यांच्यावर आमचे विषय पण चालू, हिस्ट्री चालू आहे, आता जॉग्राफी चालू होते उद्या परवापासून माझाच विषय त्यांचा. सो त्यांचे विषय एकदम प्रॉपर प्रॉपर चाललेले आहे. सो काही विद्यार्थी असतील ज्यांना अजूनही ह्या जाहिरातीच्या अगेन्स्ट अभ्यास करायचा असेल तर नक्की यासाठी इग्नाइट अकॅडमीची बॅच अवेलेबल आहे, तुम्ही तिथे कॉल करू शकता. आचारसंहिता आणि जाहिरातीमध्ये काय प्रॉब्लेम येऊ शकतो तर यात अजिबात नाही, ज्या शेड्युल्ड आहे त्यामुळे इथे प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला मी रिसेंटली पण एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की निवडणूक आयोगाचं परिपत्रक काय सांगतंय. दुसरा मुद्दा आहे, पूर्वपरीक्षा ही तुमची कधी होणार आहे? सोळा जूनला. आता जर विचार केला फेब्रुवारी संपला आहे, मार्च एप्रिल मे साधारणतः साडेतीन महिने तुमच्या हातात असू शकतात. साडेतीन किंवा आत्ताचे दहा दिवस जर पकडले तर चार महिने तुमच्या हातात आहे. या चार महिन्यात चांगली प्रॉपर तयारी फक्त पूर्व परीक्षेचीच करा. मुख्य परीक्षा सप्टेंबरमध्ये, याच्या याच्या मागे आत्ता लागू नका, याच्या मागे आत्ता लागू नका. तयारी कशी करायची याबद्दल मी भरपूर व्हिडिओ घेतले, तरी पण काही मुलं फोन करून विचारतात सर आता काय करू. सो पाठीमागचे व्हिडिओ बघून घ्या, त्यात मी सगळं सांगितलं. आता फक्त प्रिलिमचा अभ्यास करा, मेन्सचा करू नका. प्रिलिमचा जो अभ्यास तुम्ही करता सेम सिलेबस किंवा सेम सब्जेक्ट तुम्हाला मेन्सला पण आहे. मेन्सचा पण सेकंड पेपरचा अभ्यास तुमचा होऊन जातो, फक्त मराठी इंग्लिश राहणार आहे. तो आपण पूर्व झाल्यानंतर आपण दरम्यान चार महिन्याचा कालावधी तेव्हा केला तरी चालतोय. सो आत्ता अभ्यास करताना फक्त पूर्वपरीक्षेचा अभ्यास करा. इथे करत असताना मी नेहमी तुम्हाला सांगतो, ते परत एकदा सांगतो, पी वाय क्यू एकदा बघा, त्यानंतर सिलेबस एकदा बघा, त्यानंतर रेफरन्स मटेरियल हे फार फार महत्त्वाचं आहे, रेफरन्स मटेरियल व्यवस्थित वाचा. हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला नोट्स शक्य असेल तर नोट्स काढा आणि पाचवं सांगायचं तुम्हाला एम सी क्यूच्या माध्यमातून प्रॅक्टिस करा आणि टेस्ट सिरीज किंवा मॉक टेस्ट तुम्ही द्यायला विसरू नका. ह्या सगळ्या गोष्टींनी तुमचा अभ्यासाचा प्लॅन करा, अशाच वेने तुम्ही गेलं पाहिजे. याच्याबद्दल भरपूर व्हिडिओ मी बनवले, सो ते व्हिडिओ एकदा बघून घ्या. कदाचित नवीन विद्यार्थ्यांना हे भेटत नसतील तर तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करा, हे सगळे व्हिडिओ टाकले मी, एकदा बघा. तशी तयारी तुम्ही करायला हवी, एकदम प्रॉपर तयारी करायला हवी. उगाच अभ्यास करायचं नाटक नाही करायचं, आपल्याला निवड झाली पाहिजे असा अभ्यास आपला झाला पाहिजे. ओके, सो त्यासाठी इग्नाइट अकॅडमीची बॅच आहे सव्वीस फेब्रुवारीपासून चालू होते. ऑनलाईन ऑनलाईन प्लस तुमची काय म्हणतो आपण त्याला, तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणारे ऑनलाईन बॅच आहे. बारा महिन्याची व्हॅलिडिटी. इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.